हाय सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? छान आहात ना? मीच बरी नाही आहे, मी पडले आजारी. 2-3 दिवस झालं बरंच नाही. बघा इथं झोपले होते, आत्ताच उठले. म्हणलं व्हिडिओ टाकला नाही. 2-3 फोन आले मला ताईंचे, व्हिडिओ का टाकला नाही म्हणून. मी काल पण व्हिडिओ होता, ते सहजच त्यांच्या चेष्टा चेष्टाने चाललं होतं भांडण, तो सहजच काढलेला होता, तो टाकून दिला. मी 2-3 दिवस झाले व्हिडिओच टाकला नाही, त्याच्यामुळं फोन आला होता एका ताईचा की व्हिडिओ का टाकत नाही काय, फोन पण उचलत नाही. मी 2-3 दिवस झाले फोन पण उचलला नाही, आजारी, त्याच्यामुळं कोणाचा फोन पण घेत नाही. मला बरंच वाटत नाही. तापण ही 2-3 दिवस झालं, हातपाय ही दुखत्यात जाम, पायाला चलू वाटत नाही, हातापायाला गोळण ही येते ती. तर मला आमच्या इथलचं भाव येतं, ते भाऊ म्हणले काय वेळची साथ असन म्हणले, जाऊन बघ म्हणले, इथं आमच्या इथं आहे कोणतरी, कोण म्हणले काय माहिती, तिथं जाऊन बघावं लागेल म्हणले, कावीळची साथ आहे, कावीळ बिवीळ झाली असन म्हणले, कावीळ झाल्यावर त्या जेवण जात नाही, हातापायाला असं गोळ्या त्या चलू वाटत नाही. आणि तसंच होतं आहे मला, जेवण पण जात नाही. मी बळच कशी तरी बळच कसं तरी होतं म्हणून थोडंसं गोळ्या खायापुरतं जेवण करते. तापाच्या ह्या गोळ्या आहेत, दवाखान्यात तर अजून काय गेले नाही मी. हातपाय हे असं एकदम असं लय लांबपर्यंत पण चलू वाटत नाही, एकदम असे गळून जाते. कपडे धुवायला लागले तरी असं आपण किती घसरा द्यायला लागलं तरी एकदम हातपाय असं गळून जाते ती, एकदम गाळ हातपायाचा एकदम गळून गाळ झाल्यासारखं झालं. 2-3 दिवस झालं, काय झालं काय माहिती, 1 तारखेपासून संध्याकाळीच थंडीनं ताप आला होता, तेव्हापासून तसं होतं. दिवसभर झोपूनच असते हो का, आता पण झोपूनच होते, आताच उठून बसली, बरंच वाटत नाही. तापण ही येतोय, हातपाय एकदम नुसतं हातपाय तर एवढं दुखतात ना, लय म्हणजे लय दुखतात ते हातपाय. आणि चलवत पण नाही, बाहेर अशी गेले तरी चलवत पण नाही, अशी थोडे फिरले तरी असं लगेच असा दम लागल्यासारखा होतो, लगेच लगेच बसावं लागतंय खाली. असं मला लय दुखणं झालं बरं का, लय दुखत होतं, पण असं नाही कधी झालं, एवढ्या हातापायांचा गरबा कधी झाला नाही. सकाळी गेली तर पोरांना डबं हे करून, स्वयंपाक हे करून गेली जिकडं तिकडं. आणि जेवायला पण तोंडाला पण काही चव वाटत लागतच नाही, त्याच्यामुळं जेवण पण केलं नाही. आणि मला असं वाटलं की आधी आधी की जेवण नाही करत म्हणूनच मला चलवत नाही काय माहिती, असं लय पटपट चलवत नाही, असं पटपट असं काही काम करायला गेलं का पहिल्यासारखं हे होत नाही. पण तसं काय नाही, मी बळबळ खाऊन पण बघितलं, खाल्लं ना तरी पण ते तसंच होतं आहे, काय माहिती का म्हणून.
सकाळी तिकडं जरा म्हणलं पाय दुखतात ते म्हणलं नाही हिंडल्यामुळं दुखतात काय माहिती, म्हणून तिकडं खाली बाजरीच्या रानाकडे गेले ते थोड्या वेळ. तर तिकडून येताना दोन जाग्यावर बसावं लागलं. एवढं पाय असे थरथर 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 करीत होते थोडं चाललं तरी. कशामुळं होतं काय माहिती. माणसं म्हणतात कावीळची लक्षणं आहेत म्हणतात, जाऊन बघ म्हणतात, कावीळ झाल्या असंच होतं. आणि दवाखान्यात पण गेले नाही. मला दवाखान्यात कोण चल पण म्हणलं नाही, मला विचारलं पण नाही कोणी काय दुखतंय आणि काय नाही म्हणून. पण मला कसं वाटलं, मला आत्ता माहीत झालं कावीळला असंच होतं म्हणून. मला वाटलं 2-3 दिवस ताप आला असेल त्याच्यामुळंच असं होतंय काय माहिती, हातपाय नाही थरथर. पण इथनं मागं पण किती पण वेळा मला ताप पण हिन आला, पण असं कधी नाही झालं. आबाळ हे आलंय. कपडे मी सकाळीच बळत तशीच कपडे तरी रोज कशी धुवून टाकल्या ते म्हणले आता कपडे काढावं म्हणली. म्हणलं उठून आबाळ आलंय, पाऊस येईन म्हणलं, म्हणून आताच कपडे काढायला उठले या. आता पुन्हा अजून भांडी ही तशीच राहिल्या तर ती घर पण झाडलं नाही तशीच, मला काहीच काम करू वाटा नाही. जेवण पण जाय नाही, चलू पण वाट नाही, काय करावं काय कळाना पण. आभाळ पण आलंय एकदम, पाऊस पिऊस येईन. पाऊस तर काय येत नाही, पण थोडासा पाऊस आला तरी पुन्हा अजून कपडे जाते ना भिजून. असं बसलं तरी असं लई वेळ पण बसू वाटत नाही, असं एकदम काय झालं आणि काय नाही काय माहिती, कशामुळं असं होतंय काय माहिती. तर चला बघते बाकीचं काम उठत बसत उठत बसत करावं लागतं. झाडायचं म्हणलं तरी वाकून झाडा येत नाही. असं लई वेळ पण झाडणे हातात धरली तरी नुसतं थरथर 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 हात करतात. असं का म्हणून होतंय काय माहिती. झाडायचं असलं तरी बसत बसतच झाडावं लागतं या. मी मस्त लई वेळा मला दुखणं आलं, आजारी पडले, पण असं कधी झालं नाही. आता मला त्या वाहूनच हे करावं लागन, बघावं लागन काय वेळ का काय काय माहिती खरोखर काय झालं आणि काय नाही. ती पण मला म्हणले होते, म्हणजे तुझं डोळं पण पिवळं पिवळं दिसायला लागलेत म्हणले, काय वेळ झाली असं म्हणले तुला, बघून ये म्हणले. दवाखान्यात पण नाही गेले, म्हणलं थोड्या वेळाच्याने जाऊन बघावं, डॉक्टरला सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी इथंच व्हिडिओ संपवते. तर.